प्रत्येक आई वडील मुलांना लहानपणापासून शिस्त लावण्याचा प्रयत्न करत असतात. बऱ्याच वेळा आपल्याला असं लक्षात येतं की मोठ्यांना शिस्त नसते, ते स्वतः मोबाईल बघत असतात आणि मुलांकडून मात्र मोबाईल खेचून घेत असतात. या बाबतीतील एक इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. आपण जर शिस्त पाळू शकलो नाही तर याचा अर्थ आपण स्वतःचा आदर करू शकत नाही. प्रत्येक नवीन दिवशी आपल्या सगळ्यांकडे एक चॉईस असतो, एक ॲक्शन घेण्याची. एक ॲक्शन जी तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या जवळ घेऊन जाते किंवा एक अशी ॲक्शन जी तुम्हाला ध्येयापासून दूर घेऊन जाते. जी ॲक्शन तुम्हाला ध्येयापासून लांब घेऊन जाते ती करायला काहीच कष्ट लागत नाहीत, जसं की मोबाईल बघणं. ही खूप छोटीशी गोष्ट आहे जी तुमचं मोठं नुकसान करते. यामुळे तुमचा फोकस कमी होतो आणि सगळ्यात महत्त्वाची वाईट गोष्ट म्हणजे प्रत्येकाला माहिती असतं की आपण हे चुकीचं करतो आणि याऐवजी आपण काहीतरी प्रोडक्टिव्ह नक्कीच करू शकतो. म्हणजे तुम्ही स्वतः तुमच्या मनाचं म्हणणं ऐकत नाही, याचाच अर्थ तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात.